पोर्ट्रेट रांगोळीतून संघ दधीचींना अभिवादन. विदर्भ संस्कार भारतीच्या रांगोळी कलाकारांचा उपक्रम. मातृभूमीच्या सेवेसाठी संघव्रतींनी राष्ट्रीयज्ञात आपली हाडे झिजवली. संघ शताब्दीच्या निमित्ताने देशाच्या त्या महान सुपुत्रांचे कृतज्ञ स्मरण करणे समयोचित ठरेल, हा विचार ध्यानात घेऊन विदर्भ संस्कार भारतीने निवडक दिवंगत SanghPracharak आणि संघव्रती कार्यकर्त्यांना अभिवादन करण्यासाठी 100 पोर्ट्रेट रांगोळ्यांचे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता या प्रदर्शनाचे उद्घाटन आणि पुस्तिकेचे विमोचन झाले. संस्कार भारतीचे पश्चिम क्षेत्र प्रमुख चंद्रकांत घरोटे यांची संकल्पना, अखिल भारतीय मंत्री आशुतोष अडोणी, विदर्भ प्रांत अध्यक्ष कांचन गडकरी तसेच मातृशक्ती संयोजक रोहिणी घरोटे यांचे मार्गदर्शन आणि साहित्य विभागाचे प्रसाद पोफळी तसेच दृश्यकला विभागाच्या दीपाली हरदास यांच्या संयोजनातून विदर्भ प्रांतातील अनेक नामवंत भू अलंकरण कलासाधक आपल्या कलाकौशल्याने ही कल्पना साकार झाली. दिनांक 1, 2 आणि 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत, म्हणजे दुपारी 1 ते 3चा वेळ वगळता हे प्रदर्शन सर्वांसाठी पाहण्यासाठी खुले राहील. नागपूरच्या सर्व नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि संघ निर्माते व त्यांचे सहभागी संघव्रती यांचे कार्याला समजून घेण्याच्या या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्कार भारतीचे विदर्भ प्रांत महामंत्री विवेक कवठेकर, नागपूर महानगर अध्यक्ष वीरेंद्र चांडक, कार्याध्यक्ष मृणालिनी दस्तुरे, मंत्री मुकुल मुळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी दीपाली हरदास, दृश्यकला प्रांत संयोजक. आमच्या मनात जेव्हा ही संकल्पना आली की संघ शताब्दी वर्षानिमित्त आम्ही 100 पोर्ट्रेट्स काढावे, त्यावेळेला आम्ही संघ कार्यालयातून जवळपास 250 फोटोंचे संकलन केलं आणि त्यातनं हे 100 निवडलेले आहेत ज्या आणि त्यांची माहितीसुद्धा आम्ही गोळा केलेली आहे आणि 100 कलाकारांनी, विदर्भातले सर्व कलाकारांनी मिळून ही रांगोळी साकारलेली आहे. आमचं एक मोठं स्वप्न होतं की संघशताब्दीनिमित्त आम्ही पूर्ण करावा आणि तीच आम्ही इच्छा पूर्ण केलेली आहे. इथे सर्व कलाकार स्वखर्चाने आणि स्व इच्छेने उपस्थित झालेले आहे. सर्वांना जशी ही माहिती देण्यात आली की आपण हा उपक्रम सादर करणार आहे, सर्वांना फार आनंद झाला की आपल्यासुद्धा समिधा या कार्यात वाहिल्या जाणार आहेत. त्यामुळे सर्वजण इथे उपस्थित होते.
नमस्कार, मी पायल पुनवटकर, आपला विदर्भ प्रांत संस्कार भारती याच्यामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राष्ट्रीय संघाचा आपला जो कार्यक्रम आहे याला 100 वर्ष आज पूर्ण झालेले आहे. त्यासाठी आम्ही सर्व लोकांनी, आर्टिस्ट लोकांनी मिळून पोर्ट्रेट रांगोळी हा विषय साकारलेला आहे. माझ्यासाठीही माझा पोर्ट्रेट फर्स्ट टाईमच होता की जे मी पहिल्यांदा साकारलेला आहे.
यासाठी मला असा काही एक अनुभव नव्हता, पण या लोकांचं काम पाहून मला पण खूप प्रोत्साहन मिळालं की मी पण काहीतरी करायला हवं. त्यामुळे मी माझं हे पोर्ट्रेट साकारलेलं आहे आणि माझ्यासाठी हा एक अविस्मरणीय असा क्षण आहे, कारण आजच्या दिवशी माझा वाढदिवस, जन्मदिवस आहे आणि आज एवढा मोठा कार्यक्रम हा झालेला आहे. त्यामुळे मी तर विदर्भ प्रांत संस्कार भारतीला धन्यवाद मानते मनापासून आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुजाता बोडखे. मी संस्कार भारतीद्वारे आज रंगोली या पूर्ण प्रदर्शनीमध्ये रांगोळी काढली आहे आणि मी पोर्ट्रेट आर्टिस्ट संस्कार भारती रांगोळी पण काढते. तर आज एवढा संस्कार भारतीने आयोजित केलेला 100 वर्ष पूर्ण झाला निमित्ताने जोही कार्यक्रम सादर केला त्यात मी रांगोळी सादर केलेली आहे. पद्मश्री योगेंद्रजी श्रीवास्तव यांचं पोर्ट्रेट काढलेलं आहे. त्याचबरोबर बाबूरावजी मोरे यांचं पोर्ट्रेट काढलं आहे. जे पद्मश्री श्रीवास्तव सर आहेत त्यांनी संस्कार भारतीसाठी खूप अतोनात प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या कालावधीत त्यांनी खूप कार्य केले. त्याच्यामुळे त्यांनी जे जे कार्य केले ते कार्य केलेले जेव्हा मी रांगोळी काढत होती तर ते कार्य समोर ठेवून त्यांचं पोर्ट्रेट काढण्यात खूप आनंद झाला. आणि त्यांचं निधन आत्ताच 2022लाच 10 जून 2022ला झालं. त्यांनी खूप छान कार्य केले संस्कार भारतीसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण गणेश बोडखे. मी इथे यांच्यासोबत संस्कार भारती रांगोळीसाठी सहाय्यक म्हणून येतो असतो आणि या ठिकाणी RSSच्या तर्फे हा जो कार्यक्रम ठेवला होता, 100 वर्ष झाल्यानिमित्त RSSनी संस्कार भारती रांगोळीचा कार्यक्रम ठेवला आहे आणि या ठिकाणी 100 जवळपास रांगोळ्या आहेत, ज्याला पोर्ट्रेट रांगोळी या त्याच्यामध्ये म्हणता येतात. नुसतं साधारण रांगोळीमध्ये नाही म्हणत याला, याला पोर्ट्रेट रांगोळी म्हणजे कोणाचं व्यक्तिचित्र जेव्हा रांगोळीमध्ये काढतात त्याला पोर्ट्रेट रांगोळी म्हणतात. जसं हे सगळ्यांचे आहे, हे जवळपास 100 या ठिकाणी या हॉलमध्ये बनवलेले आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा आहे की RSSच्या मागे जे सगळ्यात सगळ्या RSSमध्ये जे सगळ्यात जुने सगळ्यात महत्त्वाचे जे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये सहभाग ज्यांनी घेतला त्यांचाही पोर्ट्रेट आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रकांत घरोटे, संस्कार भारती पश्चिम क्षेत्र प्रमुख. हा जो उपक्रम आम्ही केला, आम्ही बीजारोपण तर डॉक्टर हेडगेवारांनी केलेलं पाहिलं नाही, पण वटवृक्ष आम्ही बघतो आहे. ज्या प्रचारकांनी आपलं सगळं आयुष्य या राष्ट्रासाठी समर्पित केलं त्यांना अभिवादन करण्याची संधी या शताब्दी वर्षात आम्हाला मिळते आहे. म्हणून सगळ्या युवा कलाकारांच्या माध्यमातून या सगळ्या ऋषींना आम्ही अभिवादन कलेच्या माध्यमातून केलं आहे. आणि हे खऱ्या अर्थाने दधीची आहेत की ज्याच्यामुळे त्यांच्या परिश्रमामुळे आम्ही आजचा हा दिवस बघायला मिळतो आहे. त्यांचा कष्टाचं या निमित्ताने फळ आहे. आम्ही त्यांचे अनुयायी म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे. नमस्कार, धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।